नाही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमदार शरददादा सोनवणे शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख जो काय निर्णय घेतील जो कोणी उमेदवार देतील मी एक पक्षाचा उपतालुका प्रमुख म्हणून मी पुरेपूर तो निवडून आणण्यासाठी मदत करणार आहे त्याच्यामध्ये आणि पूर्ण त्या इलेक्शनमध्ये सहकार्य माझं राहणार आहे बघून आता उमेदवार तसं आमचं सुनीताताई बोराडे आहेत त्याच्यानंतर मराठा देवराम लांडे देखील आहेत त्यांचं घरातलं कोणतरी आहे अजून तुम्हाला सांगतो अजून अनुसूचित जाऊन डॉक्टर डोळेची विशेष आहे बाळासाहेब तळपीची विशेष आहे नंतर आमचा शुभम भवारी देखील पंच समितीला इच्छुक आहे असे बरेच उमेदवार आहेत त्यांचं पक्षाकडून मुलाखत होईल त्याच्यानंतर आमदार शरददादा सोनवणे आणि पक्षाचे प्रमुख जो काही उमेदवार देतील त्याचं काम करणे मला बंधनकारक आहे तुम्हाला काय वाटतं सुनीता बोराट यांना उमेदवार मिळावं का महिला तो अधिकार माझा नाहीच आहे तो अधिकार पक्ष आदरणीय शरददादा सोनवणे आणि तालुका प्रमुख यांचा आहे त्याच्यामुळे त्याच्यावर मी काय भाष्य करणं बरोबर नाही त्यांना जे योग्य वाटेल त्याच्यामुळे उमेदवारी देतील उमेदवारी मी तेच सांगतोय ना म्हणजे अजून निश्चित अनिश्चित असं काय माझ्या कानावरती अधिकृत नाही आलेलं पण जे काय कोणाला उमेदवारी देतील त्याला आपण शंभर टक्के मदत करून शिवसेनेचा उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे नाही प्रचार प्रमुख म्हणण्यापेक्षा निवडून दहा देवराल ब्रांडेचे सून किंबहुना सुनीत आहे बोराडी पक्ष देईल ना त्याचा प्रचार प्रमुख मला व्हावाच लागणार आहे आणि मी त्यांना निवडून आणणार आहे आता काय संदीप भाऊ जर तर जवळजवळ निश्चित आहे जो देईल ना उमेदवार असेल त्याचं आम्ही काम करणार आहे दुश्मनी संपण्या पक्षाचा उमेदवार विशेष म्हणजे आमचं काही राजकीय मतभेद आहेत ना देवाड्या बांधाला माझा बांध आहे वैचारिक मतभेद आहेत इथून पुढे देवराव नाडे चुकीचं आलं तर चुकीच्या गोष्टीला मी बोलणारच आहे हे दुश्मनी वगैरे म्हणजे काय आमचे काय असे शोले पिक्चर सारखे दुश्मनी नाही उद्या वैचारिक तो जर नीट थांबला नीट वागला चांगला राहिला तर त्याला काय आम आम्हाला ते काय दुश्मन वगैरे आमचं काय नाही वैचारिक मतभेद आहेत आमचे उद्या चुकीचं गटाच्या दृष्टीने कोण वागल लोकांची दिशाभूल करील विरोधात बोलणारच आता प्रचार करायची नाही बघू ना आता जोपर्यंत उमेदवार समोर येत नाही तोपर्यंत आता जर तरवर बोलण्यात काय आलं नाही जर आमदार शरद जर उमेदवार दिले तर मग त्यावेळेस ठरवूयात बसून त्याचा निर्णय होईल आमचे सर्व पक्षाची जे काही माणसं आहेत जे काही सगळे पदाधिकारी आहेत ते ठरवतील ठरवल्यानंतर शंभर टक्के ते उमेदवार दिल्यानंतर मला बोलायला काही राहतच नाही मला ते करावं लागेल